संगमनेर तालुक्यातल्या अकलापूर शिवारात सकाळच्या सुमारास मोटर चालू करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यास एक बिबट्या मृत अवस्थेमध्ये आढळून आला. याप्रसंगी शेतकऱ्यानं तात्काळ तिथून काढता पाय घेतला आणि याची कल्पना वनविभागास दिली. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी सुजाता टेंभरे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी भेट दिली असता त्यांना नर जातीचा 3 वर्षांचा बिबटा येथे मृत अवस्थेमध्ये आढळून आला. त्यानंतर वनविभागानं स्थानिकांच्या मदतीनं या बिबट्याचं शव कोठे बुद्रुक येथील नर्सरीमध्ये नेलं. त्या ठिकाणी त्याचं शवविच्छेदन करत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पूर्ण वाढ झालेल्या बिबट्याचा अंत झाल्यानं वन्यप्रेमींनी हळहळ व्यक्त केली आहे, तर दुसरीकडे नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. याविषयी वनविभागाच्या अधिकारी सुजाता ढेंबरे यांनी अधिक माहिती दिली.
अकलापूरचे पोलीस पाटील यांनी आम्हाला भ्रमणध्वनीद्वारे सूचना दिली. भ्रमणध्वनीद्वारे सांगितलं की अकलापूर येथील मुंजेवाडी शिवारातील देवकरमाळा येथे बिबट्या विहिरीच्या कडेला मृत अवस्थेत पडलेला आहे. तो मृत अवस्थेत असताना आम्ही त्याला कोठा नर्सरी आम्हाला कळल्यानंतर आम्ही तातडीने घटनास्थळी आलो व त्याचा स्पॉट पंचनामा करून त्याला कोठा नर्सरीत पुढील कार्यवाहीसाठी घेऊन जात आहोत.
तर शेतकरी सीताराम आभाळे यांनी देखील हकीकत सांगितली.
सकाळी 7:30 वाजता मला निवृत्ती भीमाजी देवकर आणि संजय सखाराम देवकर यांचे फोन आले का आमच्या विहिरीजवळ बिबट्या मरून पडलेला आहे. मग ही बातमी कळाल्यावर मी वन विभागाचे श्रीयुत बैरट साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांना संबंधित बातमी कळवली आणि तेही सुद्धा घटनास्थळी तातडीनं आले आणि पब्लिकच्या सहाय्यानं जो असणारा बिबट्या त्याला आम्ही थोडंसं त्या अडचणीच्या जागेतून बाहेर काढ.
News reporter Sonali Shelke, SN media, Sangamner.